श्रीराम. सर्वप्रथम आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिवादन करून आम्ही आज जालना टू बॉम्बे आज आमची एक गाडींचा ताफा जातोय. काल काही आमचे लोक गेले, आज आणखी काही लोक जाणार आहे. बघा, आज आपला दुपारी तीन वाजताचा प्रवेशाचा टाइम ठरलाय माननीय जलसम्राट माजी आमदार कैलासजी गोरंट्याल यांचा, आणि यांच्यासोबत आमचे जेवढे आजी माजी सगळे नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे सगळे पदाधिकारी एवं आमच्या पक्षाचे जेवढे आमच्या सोबत आज आले सगळे पदाधिकारी, आज साडेतीन ते चार वाजेपर्यंत आमचा भाजपमध्ये ऑफिशियली प्रवेश होऊन जाणार.
साधारण किती कार्यकर्ते आज प्रवेश करणार?
आज कमीत कमी अ, बघा, मी खुला ओपन सांगतो, आज कमीत कमी एक हजार लोकांच्या आमचा टीम इकडून बॉम्बेला चाललोय. काल तीनशे लोक पोहोचले, आज आणखी आम्ही सहाशे ते सातशे लोक आज पोहोचणार आहे. आणि जालन्यात येणार येणार आल्यानंतर तुम्ही फक्त मोजा, आम्ही तुमचे नंबर वाढवतच जाणार. एक टाइमवर तुम्ही कॅल्क्युलेटर घेऊनच बसावं लागणार तुम्हाला, आणि मग आकडे पण भरून जातील.